तरी चांगलं दिसणार.
मग काय त्रास देतो हा कमेंट मध्ये. तर रामकृष्ण हरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या विसाव्या ब्लॉगमध्ये. बघता बघता आपले वीस ब्लॉग झाले, पण कळलंच नाही कसे झाली. तर आजचा ब्लॉग बघा, आज दांड्यांचा शेवटचा दिवस आहे. आज जाईन कुठेतरी दांड्या बघाय, दुसरं काय करायचं नाही. आणि कालचा ब्लॉग अपलोड झाला आहे, आत्ताच अपलोड केला आहे. तर तो ब्लॉग पण बघा जाऊन, भारी शिवड्याचा ब्लॉग आहे. तर हा ब्लॉग करतो स्टार्ट. बघा आज दिवसभर काय होतंय, मला बी नाही सांगता यायचं एवढं. जाईन संध्याकाळी दांड्या बघायला. दिवसभर काय व्हिजिट वगैरे नाहीत आज, एक तारखेला काहीच नसते कामं. तर बघू तिकडं आकुर्डीत गेलो तर चसकाव जाईन, नाही तर बघू. ब्लॉग बघा कंटिन्यू, ब्लॉग करतो स्टार्ट आपण. तर आवरलंय आणि आता चाललोय सांगवीला आपल्या ऑफिसला. ते जुन्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलंच असेल, एका ऑफिसला जातो मी सांगवीच्या, ते आमचं ऑफिस आहे, तिथं जायचं आहे आता. बघू तिथं काय किती वेळ लागतोय. तिथं जास्त नाही लागायचं, माझ्या अंदाजे तीन चार वाजेपर्यंत होईन काम. मग घरी येतो परत, बघू. बघा ब्लॉग कंटिन्यू कळेल तुम्हाला. तर चला आता. तर मी दोन तीन वर्ष आधी इथं कामाला होतो क्रोमामध्ये, दीपकच्या हाताखाली कामाला होतो. दीपक सर होता आमचा, सरच आहे आत्ता पण. तर इथं लय दीपकमुळे लय मज्जा केली आम्ही इथं. <coughs> दीपक काय काम सांगत नव्हता. काय चाललंय मग दीपक?
बस मजेत सध्या तरी.
दीपक लाजतोय ब्लॉग मध्ये बोलायला. तर चला पुढं पुढं कंटिन्यू बघा. जातो आता जरा खाली, खाली पण भेटतो सगळ्यांना.
तरी चांगलं दिसणार.
फॉर्मल पण चांगलं दिसणार.
हा खाकी फॉर्मलच ते बेच हे कलर मध्ये बघ पॅन्ट लय quality.
Thousand years later.
काय त्रास देतो हा?
कमेंट मध्ये शिव्या द्यायला कमेंट मध्ये.
मैं कोई बोतल से निकला हुआ भूत हूँ?
तर निगडी ते आत्ता आणि चाललोय घरी. ब्लॉग बघा कंटिन्यू. चस्कावर गेलो होतो, चस्का म्हणजे रिनोव्हेशनचं काम चालू आहे, कोण नव्हतं जास्त चस्का. ब्लॉग बघा कंटिन्यू. आता चाललोय घरी, घरी गेल्या भाऊ काय होतंय. मम्मीचा तुमचा कुठं नंबर आहे बाहेर? घरी आलो होतो मगाशीच, आता वाजलेत सात आणि आता चाललोय जरा फुलं आणायला. उद्या दसरा आहे तर उद्याचा ब्लॉग तर भारीच असेल. आता चाललोय फुलं आणायला, रात्रीच हार वगैरे बनवून ठेवतो गाड्यांना, दरवाजांना. तर चला आता बघतो गावात असेल गर्दी, चाललोय तर खरं फुलं आणायला, पण लई गर्दी असेल गावात. तर बघू आता, चला ब्लॉग कंटिन्यू बघा. मम्मी दे ना पैसे. आलो होतो फुलं वगैरे घेऊन सगळं, आणि आज काय बरंच वाटाणा, घसा पण जाम झालाय, बरं वाटाणा म्हणून कुठं गेलो पण नाही. तर आजचा ब्लॉग जर झाला तर एवढंच होईल, गेलो तर जाईन पण बाहेर सांगता येत नाही. काय बरं वाटाणा म्हणून घरातच आहे अजून. आत्ता कालचा ब्लॉग बघत होतो शेवड्याचा, तर ब्लॉग बघा कंटिन्यू. जर गेलो तर जाईन कुठं, नाही तर घरात झोपन आपलं. बरं वाटाणा, नाक बीक जाम झाले. तर बघा कंटिन्यू ब्लॉग.